जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
मनपाडळे येथे जुगाई प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस कमिटीमार्फत भव्य नाईट हाफ पिच क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं असून युवकांसाठी एक पर्वणीच आहे. प्रथम क्रमांकाचं बक्षीस युवा नेते शिवाजी ठाणेकर व सावकार प्रेमी मनपाडळे यांच्यामार्फत वीस हजार रुपये मिळणार आहे. प्रथम क्रमांकाच्या बक्षिसासाठी चषक महेश पाटील यांच्यामार्फत मिळणार आहे. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस पंधरा हजाराचं असून हे बक्षीस धोंडीराम सूर्यवंशी आबा यांच्यामार्फत दिलं जाणार आहे. या बक्षिसासाठी चषक गोल्डन फुटवेअर मार्फत दिले जाणार आहे. तृतीय क्रमांकाचं बक्षीस दहा हजाराचं असून हे बक्षीस जयदीप सूर्यवंशी यांनी दिलं. तृतीय क्रमांकाच्या बक्षिसासाठी चषक विशाल माने यांच्यामार्फत दिलं जाणार आहे. जुगाई प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस या क्रिकेट स्पर्धेमध्ये प्रत्येक सामना मॅन ऑफ the match व चषक रामकृष्ण चॅरिटेबल ट्रस्ट मनपाडळे संस्थापक अध्यक्ष शिवानंद महाराज यांच्यामार्फत दिला जाणार. बेस्ट बॉलरसाठी पाचशे एक आणि चषक अजय सिंह पाटील यांच्यामार्फत दिलं जाणार आहे. बेस्ट बॅट्समनसाठी पाचशे एक रुपये आणि चषक राज सूर्यवंशी यांच्यामार्फत दिलं जाणार आहे. बेस्ट फिल्डरसाठी पाचशे एक रुपये आणि चषक मायरा आशिष भालेकर यांच्यामार्फत दिलं जाणार आहे. मॅन ऑफ the सिरीजसाठी एक हजार एक रुपयांचं बक्षीस आणि चषक प्रकाश गुलव गुरव टेलर यांच्यामार्फत दिलं जाईल. या स्पर्धेमध्ये एकूण नऊ संघ सामील झाले असून यामध्ये एक अरुण पाटील स्पोर्ट्स ओनर अरुण पाटील माळवाडी, दोन जया स्पोर्ट्स ओनर जयदीप शिंदे, तीन तानाजी शिंदे स्पोर्ट्स ओनर रायसिंग शिंदे, चार शंभूराजे स्पोर्ट्स ओनर दीपक जाधव, पाच G S warriors owner Ganesh Suryavanshi, सहा जुगाई स्पोर्ट्स ओनर साहिल चौगुले, सात विशाल शिंदे स्पोर्ट्स ओनर विशाल शिंदे, आठ R D sports owner Ranjit Dabade, sport eleven owner Piyush Waghmare या नऊ संघांनी जुगाई प्रीमियर लीग दोन हजार सव्वीसमध्ये भाग घेतला. टी शर्टसाठी सहकार्य धोंडीराम सूर्यवंशी यांनी केला. विशेष आर्थिक सहाय्य रविराज पाटील, महेश चौगुले, तानाजी गुरव यांनी केला. डी वाय एस पी अविनाश संपतराव पाटील यांनी कैलासवासी रणजित अशोकराव पाटील यांच्या स्मरणार्थ ग्राउंडचे सहकार्य केला. या स्पर्धा सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत रोज सायंकाळी सहा वाजून वीस तीस मिनिटांनी चालू होणार आहे. क्रिकेट स्पर्धांनी भागातील सर्व युवक वर्गाचं लक्ष आकर्षित झालं, अशी माहिती जुगाई प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस मार्फत अभिजित पाटील यांनी दिली. सत्यमुख प्रतिनिधी रघुनाथ कापसे, मनपाडळे, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.